आपण पाहत आहात Satyadarshan.
अयोध्येत श्री राममंदिर लोकार्पणा निमित्त 108 फूट लांब अगरबत्ती अयोध्येत दाखल. येत्या 22 जानेवारीला अयोध्येत राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने अयोध्येसह देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने योगदान देताना दिसतोय. गुजरातच्या वडोदरामधून 108 फूट लांब अगरबत्ती अयोध्येत दाखल झाली आहे. भरवाड समाजाने तब्बल 108 फूट लांबीची ही अगरबत्ती बनवली आहे. एका मोठ्या ट्रकमधून ही अगरबत्ती आणण्यात आली आहे. वडोदरातील एका शेतात 10हून अधिक लोखंडी ट्रायपॉड स्टँड लागवून ही अगरबत्ती बनवण्याचे काम सुरू होतं. त्यानंतर ही अगरबत्ती ट्रकमधून अयोध्येकडे रवाना करण्यात आली. या भल्या मोठ्या सुगंधी अगरबत्तीचे आणि तिला अयोध्येत पाठवण्यासाठी जो ट्रक होता, त्या ट्रकमधून या मोठ्या अगरबत्तीला नेताचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.